शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी. आजचं लोडिंग जे चाललं आहे हे श्री भरत जगताप साहेब धुळदेव म्हसवडसाठी. आता सफेद चंदन म्हटलं तर हे परोपजीवी झाड आहे, त्यामुळे हिची लागवड आपण 10 बाय 10वरती करून एकरामध्ये 450 रोपं लावतो आहे आणि अगदी त्यामध्ये मधल्या गॅपमध्ये परोपजीवी झाड असल्यामुळे महोगणीचं नियोजन आहे. भरत जगताप हे पुण्यामध्ये जॉब करतात. आता हे जे सफेद चंदन आहे हे आपण आजच्या ह्याच्यामध्ये लोडिंग जे बघत आहोत, सरासरी 12 वर्षामध्ये झाड डेव्हलप होतं आहे आणि बाजारात चांगली किंमत म्हटलं तर सरासरी एका झाडापासून आपल्याला 10 ते 12 किलो हे चंदन मिळत असतं. गव्हर्नमेंटनं 2017मध्ये GR काढला आहे, 7,000 रुपये किलोचा भाव. त्यासाठी महाराष्ट्रात आपली जी चंदनाची बरीच लागवड झालेली आहे. सफेद चंदन म्हटलं तर त्याला होस्ट प्लांट लावावा लागतो. होस्ट म्हणजे ज्या बाजूला झाड लावल्यानंतर ह्या झाडाच्या मुळीवरती झाड वाढत असतं. आता शेतकरी बंधूंना रोपं आल्यानंतर एक 4-5 दिवस रोपं ठेवायचे आहेत तिथल्या वातावरणात सुटेबल होण्यासाठी. आणि रोप लावल्यानंतर त्या बाजूला तूर, मका, त्याबरोबर रोपांच्या बरोबर आपण लाल माठ ही शेतकरी बंधूंना देत असतो, जेणेकरून ते कट करून प्रत्येक रोपाच्या बाजूला लावले की चंदन हे जगत असतं. तर आजच्या विषयामध्ये जे चंदन लोडिंग चाललेलं आहे त्याचबरोबर मोहगणीचं पण आपल्याला लोडिंग पाहता येणार आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, अनुदानला बिल हे सर्व आपल्याला मिळत असतं. त्याचबरोबर लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. तर आता सफेद चंदन ज्यावेळी आपण 10 बाय 10वरती लागवड करतोय, एकरामध्ये 450 रोपं, त्याचबरोबर महोगणी जी लावतोय आपण ती पण 450 रोपं लागतात. आणि हे झाड त्या मोहगणीच्या झाडावरती मुळावरती वाढून आपल्याला उत्पादन चांगलं निघतं.
पाटे विकले घ्या पाटे
ज्यावेळी आपण सफेद चंदन लावतो, मधला जो पोर्शन आहे 10 फुटाचा, त्यामध्ये आपण आंतरपिकं ही लहान सहान घेऊ शकतो. आता रोपं लावताना आपण खड्डा 1 बाय 1 बाय 1 फुटाचा घ्यायचा, त्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंट, थिमेट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड 12-61 आणि 22-3 जे प्रमाण आता भरत जगताप साहेबांना दिलेलं आहे त्या पद्धतीनं प्रत्येक शेतकरी बंधूंना दिलं जातं आहे. हे ज्यावेळी आपण ड्रेंचिंग आळवणी देतो आहे ती सातव्या दिवशी परत आळवणी द्यायची.
माझ्या बाबा पाटी
एक महिन्यात त्याला DAP ते रोप बदल ठेव बाजूला. तर जे रोप आपण हे करतोय, थांबा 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 थांबा, ठेवा तिथंच,
दाखवतो इकडे दाखवतो.
दाखवा आणि आणा येताना. तर अशा प्रकारचे लोडिंग ज्यावेळी आपण घेऊन या, घेऊन या तिथनं. चंदनांना तुम्ही घेऊन या, एक्स्ट्रा नको तसं पाठी. नवीन आहे तो आणा हो. बघू शकतो आपण, सिलेक्टेड रोपं दिली जातात, खराब रोप बाजूला काढले जाते. तर अशा प्रकारचे हे रोप ज्यावेळी आपण जमिनीमध्ये लावतोय त्यावेळी जी पानगळ होऊन नवीन फुटवा येणार असतो. लागवड आपण 10 बाय 10वरती केल्यामुळे शेतकरी बंधूंची जमीन अडकत नाही आणि आपल्याला आंतरपिकं घेता येतात. आता हे परोपजीवी झाड असल्यामुळे ह्याच्यामध्ये आपल्याला चंदनाबरोबर महोगणी असेल, मिल्याडोबे असेल, कडुलिंब असेल, अशी सर्व झाडं लावता येतात. आता चंदनचा जो गाभा असतो हा नॅचरल आपल्याला 7 वर्षानंतर याचं पूर्ण पाणी बंद करायचं, मधला होस्ट काढायचं. पाणी बंद केल्यानंतर आत गाभा बनायला तयार होतो, चालू होतो. पहिले त्याला 7 वर्षे फक्त वाढू द्यायचं. सफेद चंदन जर म्हटलं तर याला फवारणी, कीटकनाशक, बुरशीनाशक आणि त्याचबरोबर 19-19ची फवारणी अमावस्या आणि पौर्णिमेच्या आदल्या दिवशी घ्यायची आहे. जसं तुम्हाला आता नियोजन दिलेलं असतं त्या पद्धतीने शेतकरी बंधूंना सर्वच नियोजन मिळत असतं आणि तशी लागवड करायची असते. आता अनुदान म्हटलं तर आपण रोजगार हमी योजना असेल, भाऊसाहेब फुंडकर असेल, त्याचबरोबर पोखरा योजना असेल, यामध्ये आपण अनुदान घेऊ शकतो. आज जरी शेतकरी बंधूंनी रोपं घेतलीत तर एक वर्षामध्ये कधीही त्यांना अनुदानाला बिल लागलं तर आपण देतोय. त्यामुळे शेतकरी बंधूंना तो प्लस पॉईंट आहे. आता चंदनाचा उत्पादनाचा विषय, चंदन जर म्हटलं तर आपल्याला एक झाड 10 ते 12 किलो गाभा देते. गव्हर्नमेंटनं 7,000 रुपये किलोचा भाव दिलेला आहे. सरासरी आपल्याला वाढत्या बाजारपेठेनुसार 100-200 रुपये प्रत्येक वर्षी वाढत जाऊन अगदी आपल्याला 8-8.5 हजारपर्यंत ते 12 ते 15 वर्षामध्ये याचा दर जाऊ शकतो. सरासरी एक झाड आजच्या हिशोबामध्ये ही 80 ते 90 हजारच्या घरात जाते. आपण बुडता बाजार जरी पकडून 50,000 रुपये झाड पकडलं तरी आपल्याला एक एकरामध्ये 450 रोपं बसतात. सरासरी 2-2.25 कोटीपर्यंत उत्पादन जातं. आता चंदनची सिक्युरिटी म्हटलं तर पहिली याला 5 वर्षे सिक्युरिटीची गरज नाही. त्यानंतर आपण याला सौर ऊर्जेचं कंपाऊंड असेल, त्याचबरोबर पाळीव कुत्रे असतील, तसेच सिक्युरिटी म्हणून आपण ठेवू शकतो आहे. अशा प्रकारचं चंदन शेती जर आपण नियोजन केलं तर आपल्याला उत्पादन हे चांगलं आहे, शाश्वत उत्पादन आहे.
आमच्या इथं एक
आता रोपांना जे आपण लागवडीपासून मार्गदर्शन केल्यामुळे महाराष्ट्रात आपल्या बऱ्याच बागा डेव्हलप झालेल्या आहेत. अशा प्रकारचे लोडिंग, खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन हे आपल्याला मिळत असतं. आता आपण जे चंदन रोपं काढली जातात त्याबद्दल आपण पाहतोय. बघू शकता अशा प्रकारचे लोडिंग. शेतकरी बंधू जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे.
काजवी.
तसेच अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. असे व्हिडिओ पाहण्यासाठी घर बसल्या व्हिडिओ पाहू शकताय. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा.